शामराव भाऊ, मग तुम्हीच काऊन नाही काढून घेतली तारीख? हा, फोन आला होता म्हणताच तुम्ही तर तारीख काढून घ्यायला पाहिजे होती. हा, चालले जाते तुम्ही, चालले जाते. संजनाची आई होती, हा सुधाकर भाऊ घेऊ होते. तुमच्या सवलतीनं तुम्हाला जे ठीक वाटत होती ते तारीख काढून घ्यायला पाहिजे होती, पुढच्या महिन्यातली किंवा त्याच्या पुढच्या महिन्यातली. हा, जसं तुम्हाला वाटलं त्या हिशोबाने काढून घ्यायला पाहिजे होती.
नाही शांताराम भाऊ, पाहून घ्या आता आम्हाला तारीख काढायला काही हे नव्हतं. हां, तारीख काढणं काय, आम्ही आता जाऊच शकत होतो, पण मी म्हटलं नाही बुवा, आता कसं आहे, शांताराम भाऊले आपण सगळ्यात पहिल्यापासून आपल्या संग संग ठेवलं तर त्याला काय भुलून जायचं बुवा मंदातून. हां, तर त्याला शेवटपर्यंत संग संग ठेवायचं अशी आमची इच्छा होती. म्हणून मी सुधाकर भाऊले फोन करून सांगितलं, म्हटलं पाहून घ्या, मी एकटा काही येत नाही म्हटलं, शांताराम भाऊ सगळं बोलतो मी, शांताराम भाऊ म्हणून त्या दिवशी चाललो जाईन. हां, कसं आहे, एक माणूस पाहिजेच म्हटलं आम्हाला मंदात, हां सांभाळायला गोष्टी, म्हणून म्हटलं शांताराम भाऊले घेऊन येतो. हो.
शामराव भाऊ, एवढं काही हे मान नफान पाहणे लागत. हो, चाललं जावं लागते का? आता मी काय एवढा नासमज आहे काय का बुवा, लग्नाच्या तारखेला नाही बोलावं तर नाराज होऊन जाईन, असं किसं काही नाही आहे. जसं वाटलं तसं करून घ्यायचं आपल्या हिशोबानं, काही वाट नाही पाहायची कोणाची.
नाही नाही, आता त्याच्यात काय शांताराम भाऊ, आता तुम्ही राहिले म्हणजे कसं आहे थोडंसं मलाही बरं वाटते, म्हणून मी थांबलो तुमच्यासाठी. म्हटलं जे आहे तुमच्या वावराचे कामं निपटून जाते, मग जाऊ बा आपण. तर मी काय म्हणतो, सुधाकर भाऊले फोन लावा आणि सांगा मग द्यायले कधी चालता काय चालता. मी तर तयारच आहे, तुम्ही जेव्हा म्हणाल त्या दिवशी मी तयारी करतो, तुम्ही पहा फक्त आता तुमचं.
असं म्हणता काय मग तुम्ही शामराव भाऊ माझ्याशिवाय जाणार नाही आहे ना? तर उद्यापासून तर काही जमणार नाही मग माझ्या, कारण की उद्यापासून आहे मी वावरात. हां, मजूर आहे उद्यापासून कापूस चाले, तर उद्यापासून तर काही फुरसत भेटणार नाही. मग हप्ता लागते का 4 दिवस लागते? हां, तर एक काम करा, आज इथून आज तसंही खालीच आहे, आज बाजाराचे दिवस आहे, संध्याकाळी जाणार आहे आपल्याला बाजाराले, तर दिवसभर खालीच आहे. तर एक काम करा, चला आताच चाललो जाऊ. हां, आताच मस्त चाललो जाऊ आणि करून घेऊ आजच्या आज.
बा हे तर मस्तच जमलं मग तर. हां, आजच्या आज काम होऊन जाते आपलं. चला मग करा तयारी.
<laughs> आपण तर चाललो जाऊ तयारी करून, पण थांबून जा, पहिले सुधाकर भाऊले विचारतो ते आहे का नाही आहे का, ते कोणत्या कामी चालले, तर ते जर असन खाली तर चाललो जाऊ मग आज. हां, थांबून जा, फोन लावून विचारून घेतो ते.
हॅलो, हां बोला शांताराम भाऊ, बोला, नमस्कार.
नमस्कार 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 सुधाकर भाऊ, बोला काय चालू आहे?
काही नाही बुवा, आता चाय नाश्ता झाला आणि पेपर वाचत बसलोच होतो. कशी काय आठवण काढली तुम्ही आज?
काही नाही हो सुधाकर भाऊ, आता म्हटलं बुवा शामराव भाऊ आले, आत्ताच अर्धा घंटा झाला घरी आले, तर आमचा तोच विषय चालू होता. तुमचा फोन आला होता म्हणे का बुवा लग्नाची तारीख वारीख काढायची आहे, तर तोच विषय चालू होता आमचा. तर आज आहे का पुरसत, येऊ का मग आम्ही आज? हां, तर तुम्ही येता तारीख काढायला?
हो आहे ना, फुरसत आहे ना आज. हां, आज फुरसतच आहे, आज दिवसभर खाली आहे, आज कुठंच नाही जावं लागत, जमते ना आज तारीख काढणं.
बरं बरं, तर कसं करता मग? हां, तुम्ही येता का मग आम्ही येऊ? हां, सांगा मग तुम्ही तसं. तुम्ही जर म्हणाल का बा तुम्ही येतो तर तुम्ही या, नाही तर तुम्ही म्हणत असाल का बा आम्ही येतो तर मग आम्ही येतो मग. हां, तुम्ही सांगा कसं काय कसं जमते तुम्हाला तर.
एक काम करा ना मग शांताराम भाऊ, आता कसं आहे, आता सध्या आता पोरा गिराले बोलावून घेतो म्हणतो. पोरगा आता ड्युटीवर गेला हां बँकेमध्ये, तर आता तो लंचमध्ये येते 2 वाजता, तर त्याला फोनच लावतो मी. त्याला म्हणतो बा तू अर्ध्या दिवसाची सुट्टीच घेऊन ये आणि आम्हीच घरच्या गाडीनं आम्ही येऊन जातो. हां, काय कसं करायचं तर घरच्या गाडीनं येऊन जातो, बुडीले घेऊन येतो, मी येतो, पोराले घेऊन येतो. बाकी काय मग, बाकी काय कोणी काही आणत नाही, तुम्ही दोघं तिघं जे असन तुमच्याकडले ते आणि पाहून घेऊ लग्नाची तारीख गिरीख. हा, अजून देवाणघेवाण काय आहे तर हां ते सगळं पास लागेल ना आपल्याला. आता लग्न तर काढून आलो होतं ते ठीक आहे, पण आता देवाणघेवाण तर पास लागेल आपल्याला. हां, देवाणघेवाणाचं कसं आहे, पहिले क्लिअर झालेलं बरं, त्यात कुठं टायमावर अजून वाखे करत बसता. म्हणून म्हणतो देवाणघेवाणाचं सगळं आपण डिस्कस करून घेऊ. तर आम्हीच येतो आहे की नाही, दुपारच्या टायमात आम्ही येतो समजा 3-4 वाजेपर्यंत, 5-6 वाजेपर्यंत आपल्या गोष्टी माता हे सगळं होऊन जाते, मग निघून येईन. काय या घंट्याचा तर रस्ता.
बरं बरं, ठीक आहे ना मग, या तुम्ही दुपारपर्यंत येऊन जा, आम्ही घरीच आहे तोपर्यंत. हां, एक काम करा मग, कुठे येता? हां, आपल्या शामराव भाऊच्या घरीच या, आहे का नाही? मी येतो, शांती बी येते, हां शांताली आणतो शांताबाईले. तुम्ही या दोघं तिघं जणं. हां, थांबतो मग आम्ही. आणि पाहून घ्या, जेवणा खावण्याची व्यवस्था इकडेच आहे. हां, तर जेवण खाऊन करजा मस्त.
नाही नाही शांताराम भाऊ, काही एवढी तकलीफ नका घ्या, जेवण खाऊन इकडूनच करून येतो आम्ही. आपण मस्त मस्त बैठक घेऊन चाय पाणी घेऊन घेऊ फक्त. हां, एवढं काही हे खर्चात काही पडा नका फालतू. अजून लय कार्यक्रम करणंच आहे समोर आणि बसणंच आहे बैठका. तर नॉर्मलसा मस्त नाश्ता पाणी घेऊ. हां, आणि आपली काय आहे ते देवाणघेवाण आणि हे लग्नाची तारीख फारीख काढून घेऊ.
का बोलता हो सुधाकर भाऊ, आता तुम्ही येऊन राहिले आमच्या घरी तर थोडीशी मेहमान नवाजी तर करू द्या आम्हाला बुवा तेवढी तरी. हां, या मस्त, आपण जास्त काही नाही, हलकासा मस्त नाश्ता पाणी करू या.
बरं बरं, ठीक आहे मग शांताराम भाऊ, येतो मग आहे ना आम्ही. हां, 3 वाजेपर्यंत.
हो हो, या मग सुधाकर भाऊ या, नमस्कार, ठेवतो मग. तर 3 वाजता येतो म्हणते का शामराव भाऊ? हां, सुधाकर भाऊ ते तिघही जण येते, नवरा बायकोनं पोरगं, तिघही जण येऊन राहिले घरच्याच गाडीनं. 3-3:30 वाजेपर्यंत येतो म्हणते आणि पाहून घेऊ म्हणते काय तर लग्नाची तारीख वारीख कसं काय दोघाच्या हिशोबानं जेव्हा जमन त्या दिवशी पाहून घेऊ म्हणते. तर लाग मग तयारीत आणि काही बनव जेवणा खावणामध्ये. हां, मस्त चिकन गिकन आण अर्धा एखादा किलो आणि बनव मस्त.
हो शांताराम भाऊ, आता चिकन गिकन तर बनवाच लागेल. हां, आता येऊन राहिले आपल्या घरी, जेवण खाऊन खावाच लागेल ना आता. हां बरं, तर 3 वाजेपर्यंत येतो म्हणते ना, बा 3 वाजेपर्यंत स्वयंपाक रेडी ठेवायला लावतो. आले का मस्त जेवण करायचं सगळे मिळून संग मग, आणि मस्त मग चालू करू आपल्या गोष्टी माता. आणि शांताबाईले बी घेऊन येतो हां संग मग. नाही तर एक काम कर ना, तू माझ्याच संग चाल. हां संग मग आपण ते चिकन गिकन हे ते घेऊन चाललो जाऊ आणि थोडंसं तिकडे वावराकडून येऊ. हां, आणि बाकी मग शांताबाईले पाठवून देजो घरी. हां, ते बनवू लागते मग संजनाच्या आईले.
बरं बरं, ठीक आहे, तिला पाठवून देतो आणि चाल मी तुझ्या संग येतो.
आणि हो का शांताराम भाऊ, हां आता सुधाकर भाऊ काय म्हणे, देवाणघेवाणाची काहीतरी गोष्ट करत होते ना. हां, देवाणघेवाणाची गोष्ट करे ते काय म्हणे तर.
हो, आता देवाणघेवाण तर म्हणे बुवा ते, आता म्हणे काहीतरी देवाणघेवाण जे आहे ते आपण सगळं बोलून घेऊ म्हणे, मग लग्नाच्या दिवशी काही प्रॉब्लेम नाही पाहिजे म्हणे आपल्याला. हा, म्हणून देवाणघेवाण काय आहे तर आताच क्लिअर करून टाकू असे म्हणे बुवा ते. आता काय माहिती मायाबीन काय आहे आता त्याच्या मनात तर.
काही देवाणघेवाण मागन तर कसं करशील का शांताराम भाऊ? हां, तेवढे तर काही सोय पाणी आहे नाही बा आता. हां, तेवढी काही सोय पाणी नाही ना आता. लग्नच तर माहीत आहे तुला आता कसं काय करून राहिलो तर. हां, सगळे इकून तिकून काही कापसाचा पैसा, काही तुरीचा पैसा, काही आपली LIC होती ते मोडमाड केली. हां, काही माझे सोन्याचे भांडे होते ते मोडमाड केले. असं करू करू चालाय बा लग्नाचा जोड लावणं. आणि त्याच्यातल्या ज्या सोय पाणी मागन तर कुठून आणू? हां, एवढा पैसा पाहा लागन बा मग फालतू मग काय साक्षगणात केलेला खर्च वाया जाईन, दुसरं काय होईन मग बा त्याच्यात आता.
पाहू ना आता, येऊ तर दे त्याइले. हा, एवढी हे की नाही म्हणा ते आता, एवढे आता पैशावाले माणसं आहे. हा, आता नोकरीवाला माणूस, हा मास्तर रिटायर, हा तर ते काही देवाणघेवाण तर मागणार नाही म्हणा, पण आता शब्द काढला तर आता काय आहे त्याच्या मनात ना काय नाही, पाहून घेऊ आता, ऐकू आता त्याचे शब्द कसं काय म्हणते तर. काही एवढी काळजी नको करू, पाहू वेळेवर काय होते तर.
हो चालची बहीण, काय करता आता, काही देवाणघेवाण मागन तर मग मी तर कॅन्सलच करून टाकन रे बुवा. हो, पहिलेच सांगून ठेवतो, कारण की एकटा आपण पोरगी देऊन राहिलो तेच त्याच्यासाठी संपत्ती राहते. हां, बाकी दुसरं काही काहीची अपेक्षा ठेवता नका म्हणा. आपल्या सौखुशीनं जे आहे ते सोन्याची अंगठी हे ते ते कपडे लत्ते ते की करू आपण. हां, फालतूचे काही हे खर्च आणि ती टोंबे करू नाही.
ते की काही एवढे फालतू विचार नको आणू का डोक्यामध्ये शांत भाऊ, कर तयारी, चल आपण जाऊ आता, चल करू त्याची स्वागताची तयारी करून ठेवू. सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या संध्याकाळी नवीन भागात.